लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ओबीसीचा गळा घोटण्याचा सरकारचा प्रयत्न, वडेट्टीवारांचे सरकारवर थेट वार. बारामतीमध्ये ओबीसी समाजाच्या मोर्चाला परवानगी नाकारल्याच्या मुद्द्यावरून माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, लोकशाहीत प्रत्येक जातीला, धर्माला आणि समाजाला आपले अधिकार मिळवण्यासाठी लढण्याचा हक्क आहे. मग सरकारच्या बुडाला आग का लागते? त्यांना राग का येतो? सत्ताधाऱ्यांना ओबीसीचा आवाज दाबायचा आहे, गळा घोटायचा आहे का, असा प्रश्न निर्माण होतो, असे वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
ओबीसी समाजाला बारामतीमध्ये आज मोर्चाला परवानगी नाकारल्या पोलिसांनी, तरीही हाके पोहोचले.
नाही, असं आहे की मोर्चाला पोलीस का नाकारतात परवानगी? ओबीसीच्या मोर्चाला का नाकारतात? आणि लोकशाहीमध्ये अधिकारासाठी लढण्याचा हक्कच आहे तो आमचा. कोणी लढत असेल, कुठल्याही धर्माचा, जातीचा, पक्षाचा माणूस लढत असेल, ते एक हत्यार आहे लोकशाहीमधलं. मोर्चा काढणं, आंदोलन करणं, घोषणा देणं, उपोषण करणं, यामध्ये सरकारच्या बुडाला आग का लागते आणि त्यात त्यांना राग का येतो? त्यामुळं त्यांना काय म्हणजे ओबीसीचा आवाजच दाबायचा आहे की त्यांचा गळा घोटायचा आहे, असा प्रश्न उपस्थित होतो.